नाही, ही जी मीटिंग होती ही जनरली फक्त सादरीकरणची मीटिंग होती, याच्यात असे काही निर्णय नाही घेतले. पण याच्यात आम्ही जे सादरीकरण केलं की आमचा जे प्लॅन आहे गोदावरी प्रदूषण कमी करण्याचा, त्याच्यात 9 नवीन STP किंवा रिडेव्हलप करायचे आहे STP आपल्याला शहरात. तसेच जे पेरी अर्बन एरिया आहे, जसं जे NMRDची हद्दीत येते, तिथे पण आता भरपूर डेव्हलपमेंट झाली आहे, तर तिथे पण आता STP प्लांटची गरज आहे. तर ते पण आपल्या NMCच्या STP प्लांटशी लिंक करून तो नेटवर्क आपल्याला पूर्ण नेटवर्क आणि STP plants ते तयार करायचे आहे. त्यासाठी जे निधीची मागणी आहे पहिल्या टप्प्याची आमची, ती 1800 कोटीची आहे आणि ते वेगवेगळे फंडातून आम्ही करणार आहोत. अमृतमध्ये पण आम्ही प्रपोजल तसा दिलेला आहे, त्याची मीटिंग होईल आता स्टेटला, स्टेट लेवल टेक्निकल कमिटीची मीटिंग असते त्याच्यात होईल तो. तसेच नॅशनल रिव्हर कन्झर्वेशन NRCD जे आहे, तर त्यांच्याकडे पण आमचे प्रस्ताव गेलेले आहे STP बाबतचे. तर तिथून आता नमामि गोदामध्ये जे प्रस्तावित केले होते, तर तिथून पण मंजुरी येण्याची शक्यता आहे लवकरात लवकर. तर ते जर मंजुरी आली तर इमिजिएटली आपलं काम सुरू होईल, कारण की आपल्याकडे टाईम वेळ थोडा कमी आहे. तसा जर पाहिला कुंभ आता 2-2.5 वर्षच राहिले फक्त, तर त्याच्यात हे काम मंजूर पण करून घ्यायचे आहे आणि नंतर इम्प्लिमेंट पण करायचे आहे, ज्याला कमीत कमी 2 वर्ष लागतात एक STP plant बांधायला. तर त्याच पद्धतीने मग जसं वेळ कमी आहे त्याच पद्धतीने आता फॉलोअप पण खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही चालू केलेला आहे की ते लवकरात लवकर मंजुरी व्हावी आपला शासना म्हणजे सेंटरकडून किंवा स्टेटकडून. आणि त्यांच्याकडून पण आम्हाला पॉझिटिव्ह सिग्नल्स तसे मिळाले आहे की प्रपोजल्स जे आहे आमचे ते सगळे स्क्रुटिनाइज तसे करताय आणि ते बरोबर आहे, आता ते पण होईल.